तर Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ठाकरेंसोबतच्या युतीबाबत कुठलंही वक्तव्य नको अशा सूचना Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. याआधी सुद्धा Raj Thackeray यांनी युतीबाबत कुणीही बोलू नये किंवा राज ठाकरेच याबाबत बोलतील अशा सूचना दिल्या होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा आता Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यानंतर दोन्ही पक्षाच्या पदाधिकारी काही ठिकाणी एकत्र सुद्धा आपल्याला दिसले. मग ते आंदोलनात असू देत किंवा मग सत्यनारायण किंवा वास्तुशांतीच्या पूजेत असू देत. त्यानंतर या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून एकमेकांविषयी सकारात्मक भाष्य सुद्धा दिसली. अगदी काही वेळापूर्वी आपण संजय राऊत यांनी Amit Thackeray यांचं गोड मुलगा असं कौतुक सुद्धा केलंय. तर Raj Thackeray यांच्या कॅफेमध्ये नाही तर घरी जाणार असं सुद्धा विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर राज ठाकरेंकडून मात्र युतीबाबत पदाधिकाऱ्यांनी बोलू नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. Raj Thackeray यांनी या सूचना का दिल्यात याबाबत मात्र अजून तरी कळू शकलेल्या नाहीयेत. मात्र युतीबाबत पदाधिकाऱ्यांनी बोलू नये अशा सूचना Raj Thackeray यांनी दिलेल्या आहेत. तर दुसरीकडे.